मनसेच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुणे विद्यापीठावर मनसेनं हा मोर्चा काढलेला आहे. अमित ठाकरेंच्या नेतृत्वात या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि या मोर्चाला सध्या मोठा प्रतिसाद मनसैनिकांचा आपल्याला मिळताना दिसतोय. मिकी घई आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. मिकी, खूप मोठ्या संख्येनं मनसैनिक मोर्चामध्ये सहभागी झालेत, काय अपडेट्स आहेत?
अगदी जर आपण बघितलं तर अमित ठाकरेंच्या नेतृत्वात हा संपूर्ण मनसेचा मोर्चा पुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठात पोहोचलेला आहे. जर आपण बघितलं तर खूप मोठ्या संख्येने हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि वेगवेगळ्या मागण्यांसाठी ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. पोलिसांनी पुढे देखील जर आपण बघितलं तर प्रॉपर बॅरिकेडिंग करून आतमध्ये नाकाबंदी लावलेली आहे, जेणेकरून हे सगळे लोक आतमध्ये जी मुख्य इमारत आहे विद्यापीठाची तिथपर्यंत जाऊ शकणार नाहीत, अशी आतमध्ये पूर्ण व्यवस्था पोलिसांनी मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. स्वतः अमित ठाकरे देखील पुढे आहेत. त्यांची विनंती आहे की तुमचं एक शिष्टमंडळ फक्त आतमध्ये जे कुलगुरू आहेत त्यांना भेटण्यासाठी जाऊ शकतं. मात्र आता जर आपण बघितलं तर ते पोलिसांना विनंती करतायत, किंबहुना आतमध्ये जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. मोठ्या संख्येने हे सगळे मनसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. जर आपण मागण्या बघितल्या तर गेले अनेक वर्षांपासून हे विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत, त्यामध्ये खास करून वसतिगृहासाठी आहेत. आतमध्ये जे वसतिगृह आहेत ते अतिशय वाईट आता त्यांची स्थिती आहे, त्यामुळं मुलांसाठी आणि मुलींसाठी जे वसतिगृह आहेत ते चांगल्या पद्धतीचे बांधण्यात यावे. त्याचबरोबर फीसच्या संदर्भात आहेत आणि त्याचबरोबर गेल्या काही दिवसा अगोदर जो प्रकार विद्यापीठामध्ये घडलेला होता, सातत्याने विद्यापीठामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळे विद्यार्थ्यांवर अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात हा सगळा मोर्चा या ठिकाणी अमित ठाकरेंच्या नेतृत्वात पुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठात आणलेला आहे. आणि आपण बघतोय की जे विद्यार्थी दुष्काळी भागातून येतात किंबहुना शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांचे फीस देखील या ठिकाणी माफ करण्यात यावी, त्यांना काही सवलत त्या ठिकाणी मिळावीत अशी देखील मागणी अमित ठाकरेंनी केलेली आहे. आणि आतमध्ये ते भेटण्यासाठी कुलगुरूला जाणार आहेत. त्यापूर्वी जर आपण बघितलं तर विद्यापीठाच्या या मुख्य द्वारासमोर मोठा पोलीस फाटा या ठिकाणी तैनात आहेत, जेणेकरून आतमध्ये जाऊन कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये. आपण बघू शकतो हातामध्ये मनसेचे झेंडे घेऊन हे सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने अमित ठाकरेंबरोबर इथं पोहोचलेले आहेत आणि आतमध्ये जाण्यास पोलीस त्यांना या ठिकाणी मज्जाव करतायत, रोखतायत. आतमध्ये कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त आहे. या अगोदर देखील आपण बघितलंय की पुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठात काही प्रकरणात म्हणजे अक्षरशः धक्काबुक्की राडे झालेले आहेत. या विद्यापीठामध्ये पोलिसांना इथं कडेकोट बंदोबस्त गेले काही दिवस लावलेला आहे आणि त्यात आता मनसैनिक या ठिकाणी उतरलेले आहेत. स्वतः अमित ठाकरे या ठिकाणी हा धडक मोर्चा विद्यापीठावर घेऊन आलेले आहेत आणि काही वेळातच शिष्टमंडळ मला वाटतंय आतमध्ये जाऊन विद्यापीठाच्या कुलगुरूंना भेटणार आहे आणि त्यांचे जे विविध मागण्या आहेत ते त्यांच्यासमोर ठेवले जातील. परंतु त्यापूर्वी जर आपण बघितलं तर विद्यापीठाच्या या मुख्य इमारतीजवळ हे पोहोचलेले आहेत आणि पोलीस त्यांना अडवून या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. कडेकोट बंदोबस्त आहे आणि आपण बघतोय की मनसैनिक अशा पद्धतीने मोठ्या संख्येने या विद्यापीठाच्या मुख्य द्वारासमोर पोहोचलेले आहेत. प्रज्ञा,
मिकी, आपण बघतोय की रहदारीचा रस्ता आहे हा संपूर्ण मोर्चाचा. पुण्याच्या वाहतुकीवर या मोर्चाचा नेमका काय परिणाम होतोय हा प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. पण सध्या आपण जे दृश्य पाहतोय, कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखलेलं आहे. कार्यकर्ते आणि अमित ठाकरे आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. कुलगुरूंना भेटून निवेदन देण्याची त्यांची मागणी आहे आणि याच मागणीसाठी हा मोर्चा सध्या पुणे विद्यापीठावरती येऊन पोहोचलेला आहे. वसतिगृहांच्या समस्या असतील किंवा जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना फीमध्ये सवलत द्यावी या मागणीसाठी असेल, विविध मागण्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने ज्या आहेत त्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. मनसैनिक खूप मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झालेत. अमित ठाकरे आणि शर्मिला ठाकरे सुद्धा या मोर्चामध्ये आपल्याला दिसत आहेत. शर्मिला ठाकरे आणि अमित ठाकरे कुलगुरूंना निवेदन देण्यासाठी आत जाण्याची मागणी करतायत. कार्यकर्त्यांना मात्र पोलिसांनी अडवून धरलंय, कार्यकर्त्यांना मात्र पोलिसांनी रोखून ठेवलेलं आहे. पण अमित ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांना सध्या पुढे जाण्याची परवानगी दिली आहे. कुलगुरूंना भेटून आपल्या मागण्यांसंदर्भात निवेदन सादर करण्याचा त्यांचा आजचा प्रयत्न असेल आणि त्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलाय. पुन्हा एकदा जाऊयात, मिकी आपल्यासोबत आहे. मिकी, वाहतुकीवर काय परिणाम झालाय?
अगदी प्रज्ञा, जर आपण बघितलं तर पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या समोर वाहतूक कोंडीची ही नेहमीच बोंब असते आणि एवढा मोठ्या प्रमाणात मनसैनिक या ठिकाणी विद्यापीठाच्या दिशेने निघालेले आहेत. त्यानंतर जर आपण विद्यापीठा चौकाची अवस्था बघितली तर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील या ठिकाणी आहे. काही प्रमाणात पोलिसांनी तो ट्रॅफिक दुसऱ्या मार्गी डायव्हर्ट केलेला आहे, परंतु या मोर्चामुळं सेनापती बापट रोड असेल, त्याचबरोबर शिवाजीनगर कडून विद्यापीठाकडे येणारा रस्ता असेल, किंबहुना सूस पाषाणकडून जो विद्यापीठासमोर चौक येतो तिथं प्रचंड मोठा गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे. वाहतूक पोलीस देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने तैनात करण्यात आलेले आहेत, जेणेकरून लवकरात लवकर स्मूथली हा ट्रॅफिक मूव्ह करता येईल. परंतु आता आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या संख्येने हे मनसैनिक इथं पोहोचल्यानंतर रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला गोंधळ पाहायला मिळतो. ट्रॅफिक या ठिकाणी मिसमॅनेजमेंट झालेलं आहे सगळं.
हो.
आता जर आपण बघितलं तर पोलीस त्यांना विनंती करतायत की तुम्ही आत फक्त मोजके लोक जावा, परंतु तरी देखील काही मनसैनिक आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत.
पोलीस त्यांना विनंती करतायत की तुम्ही आज जाऊ नका, पुन्हा एकदा काहीतरी गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जर आपण बघितलं तर मोठ्या संख्येने हे मनसैनिक दारावर पोहोचलेले आहेत. विद्यापीठातील जे समोर पोलीस आहेत ते त्यांना सांगतायत की आतमध्ये या, रस्ता जो मुख्य रस्ता आहे तो मोकळा करा वाहतुकीसाठी. पुणे शहरातील इतर जे लोक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांचे हाल होऊ नये यासाठी पोलीस विनंती करतायत हे मनसैनिकांना आतमध्ये येण्यासाठी. मुख्य द्वारासमोर देखील आपण बघू शकतो काही महिला, मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आतमध्ये हळूहळू आता जो ट्रॅफिक आहे, जो रस्त्यावर इतर रस्त्यांना जो मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा फटका बसलेला आहे, त्या रस्त्यावरून आता हळूहळू स्लो मुव्हिंग ट्रॅफिक सुरू झालेलं आहे आणि जे मनसैनिक आहेत ते आतमध्ये विद्यापीठाच्या मुख्यद्वाराच्या आतमध्ये त्यांना घेतलेलं आहे आणि पुरं बॅरिगेड लावून त्यांना थांबवण्यात आलेलं आहे, जेणेकरून ते मुख्य इमारतीपर्यंत जाऊ नये. परंतु या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देत अमित ठाकरे आणि त्याचबरोबर शर्मिला ठाकरे देखील आतमध्ये जे कुलगुरू आहेत त्यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत आणि जे त्यांच्या विविध मागण्या आहेत ते या ठिकाणी ठेवले जातील, मांडले जातील. त्यापूर्वी जरा थोडासा काहीसा तणावपूर्ण वातावरण विद्यापीठाच्या या मुख्य द्वारासमोर आपल्याला पाहायला मिळते. गेले काही दिवस सातत्याने विद्यापीठ हे हॉट विषय राहिलेला आहे, कारण आपण बघतोय की भाजपकडून देखील जोरदार आंदोलन करण्यात आलेलं होतं.
हो हो
त्यानंतर जे वेगवेगळ्या विचाराचे किंबहुना डावा विचाराचे जे विद्यार्थी या ठिकाणी आहेत किंबहुना संघटना आहेत ते देखील कुठेतरी आक्रमक झालेले होते. अक्षरशः दोन गटांमध्ये या ठिकाणी धक्काबुक्की, हाणामारी देखील झालेली होती आणि त्यानंतर पोलीस सातत्याने विद्यापीठामध्ये तैनात असतात आणि आज देखील या ठिकाणी पोलीस मोठ्या संख्येने तैनात आहेत. जेव्हा स्वतः अमित ठाकरे या ठिकाणी हा धडक मोर्चा विविध विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी घेऊन आलेले आहेत. प्रज्ञा.
नाही, बरोबर आहे. विद्यार्थी केंद्रित ज्या काही घटना गेल्या काही दिवसांपासून पुणे विद्यापीठामध्ये घडल्या त्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला दिसून येतोय. मोर्चेकऱ्यांचाही मोठा सहभाग मोर्चामध्ये आहे. मिकी सोबत राहा. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या मोर्चामध्ये सहभागी झाल्यात. थोड्या वेळापूर्वी त्यांच्याशी बातचीत केली आहे मंदार गोंजारी यांनी, आपण पाहूया.
मनसेकडून सुरू झालेला हा मोर्चा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरती पोहोचतो आहे. शर्मिला ठाकरे आपल्यासोबत आहेत. अमित ठाकरेंच्या नेतृत्वामधला हा पहिला मोर्चा म्हटला तरी चालेल, राजसाहेब नसतानाचा. तर कसं बघता तुम्ही एक राजसाहेबांच्या पत्नी आणि त्याही पेक्षा अधिक अमित ठाकरेंच्या आई म्हणून?
अभिमान वाटतोय की विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती त्यांनी एवढा मोठा मोर्चा काढलाय आणि मला अशी अपेक्षा आहे की कुलगुरू त्यांच्या मागण्या मान्य करतील.
साहजिकच लोकसभा निवडणुकीच्या अंगाने पाहिलं जातं या सगळ्या मोर्चाकडे.
नाही, आम्ही असं नाही बघत, कारण आम्ही ह्याच्या आधी जागर पण काढला होता, तेव्हा लोकसभा नव्हती.
अच्छा,
आम्ही मुलांच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नावरती घेतो.
तर अमित सर, कुलगुरूंना काय सांगणार आहात तुम्ही?
ते सांगितल्यावर तुम्हाला कळवतो.
ठीक आहे. तर अमित ठाकरे सोबत त्यांच्या आई आहेत आणि एका अर्थाने आपण म्हणू की राजकारणामध्ये स्वतंत्र एक ओळख निर्माण करण्याचा अमित ठाकरे यांचा हा प्रयत्न आहे, कारण अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघालेला हा पहिला मोर्चा म्हणता येईल महाराष्ट्रामधला. राज ठाकरे व्यासपीठावरती असताना अमित ठाकरेंना व्यासपीठावरती मनसेच्या आपण सगळेच पाहत असतो, परंतु आगामी लोकसभेच्या निमित्ताने त्या पार्श्वभूमीवरती अमित ठाकरे एक स्वतःच एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा किंबहुना दाखवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला या मोर्चाच्या माध्यमातून दिसत आहेत. कॅमेरामन अमोल गवाळे सह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
आणि आज मोर्चा संदर्भातले अधिक अपडेट देण्यासाठी मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, सध्या परिस्थिती काय, काय अपडेट्स आहेत तुमच्याकडे?
आपण पाहतो आहोत अमित ठाकरे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुख्य इमारतीकडे चालत निघालेले आहेत कुलगुरूंना निवेदन देण्यासाठी. अमित ठाकरेंच्या नेतृत्वातील हा मोर्चा विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये पोहोचलेला आहे आणि इथून पुढे अमित ठाकरेंसोबत मनसेच्या ठराविक लोकांना किंवा शिष्टमंडळालाच मुख्य इमारतीकडे सोडण्यात आलंय. मोर्चातील बाकी लोकांना पाठीमागेच मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ थांबवण्यात आलंय आणि विद्यार्थ्यांचे जे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, खास करून परीक्षांशी संबंधित प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे फीशी संबंधित प्रश्न आहेत, हॉस्टेलचे प्रश्न आहेत, रिफेक्टरीचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांच्या संदर्भात मागण्यांचं निवेदन अमित ठाकरेंकडून विद्यापीठाच्या कुलगुरूंना देण्यात येणार आहे आणि त्यानंतर अमित ठाकरेंचं भाषण देखील विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर होणार आहे. त्याआधी आता पाहतो आहोत आपण की अमित ठाकरे विद्यापीठाच्या कुलगुरूंना निवेदन देण्यासाठी चालत निघालेले आहेत, कारण मोजकेच जे कार्यकर्ते आहेत अमित ठाकरेंसोबत ते पुढे सोडण्यात आलेले आहेत. बाकीचा मोर्चा मुख्य प्रवेशद्वारावरती थांबवण्यात आलेला आहे. अमित ठाकरेंच्या नेतृत्वातील हा पहिला असा स्वतंत्र मोर्चा म्हणता येईल. एक वेगळं अस्तित्व अमित ठाकरे या निमित्ताने स्वतःच दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मनसेने या मोर्चासाठी मोठी तयारी केलेली आहे. फक्त पुण्यातूनच नाही तर पश्चिम महाराष्ट्रातून देखील मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या मोर्चासाठी पुण्यात आलेले आहेत.
हो मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.